आपले आपण रोज जगतच असतो, आपापल्या परीनं आपली सुख शोधत असतो. जाता जाता काहीतरी थोडंसं कुणासाठी तरी जगणं आणि त्याच्यातून अतिशय मनस्वी आणि मनमुराद आनंद घेणं याच्यासारखी गंमत नाही. दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा हसू पाहून मला आनंद होणे म्हणजे हे असे प्रतिष्ठान आहे, त्याचं हे ब्रीद वाक्य आहे. बाबा आमटेंकडे म्हणजे मी 45 वर्षापूर्वी, 46 वर्षापूर्वी प्रकाश ज्यावेळी हेमल कशाला निघाला होता त्यावेळी मी नागपुरामध्ये नाटकाच्या प्रयोगाला गेलो होतो. वसंत पोद्दार म्हणून एक लेखक आहेत, आता नाही गेले ते, ते मला घेऊन गेले होते बाबांकडे. बाबा अशोकवनामध्ये आले होते नागपुरामध्ये आनंदवनातून. तिथे माझी त्यांची पहिली गाठभेट. त्याच्यानंतर मी सातत्यानं तिथे जात राहिलो. कशासाठी जगावं त्याचं एक अतिशय छान उदाहरण होतं ते. बाबा जमीनदार, बाबा वकील. जमीनदार म्हणजे अगदी फार मोठे मालगुजार, पेलवान होते. रस्त्यानं जायला लागले बग्गी की पुढे एक माणूस ओरडत जाणार, मागे एक ओरडत जाणार. अशा माणसाला कुष्ठरोग्यांसाठी काम करावं असं का वाटलं असावं? बाबा पुढे सफाई कामगार, त्यावेळी आता तो निषिद्ध शब्द आहे भंगी हा, पण सफाई कामगार, डोक्यावरून त्यावेळी मैला वाहायला जायचं. ही जी सगळी जी मंडळी होती ती डोक्यावर टोपल्यांमधून तो मैला वाहायचा. संडासाची ती पद्धतच काहीतरी विचित्र आणि वेगळी होती. त्यांच्यासाठी काम करावं असं त्यांना वाटलं आणि त्यांनी सफाई कामगारांची संघटना उभी केली. आणि एक दिवस असेच सभेमध्ये बसलेले असताना समोर ती सगळी, त्यावेळी माईक वगैरे हा भाग नव्हता, आणि त्यांना उद्देशून बोलत असताना त्यातला एक सफाई कामगार म्हणाला, तुला काय जातं म्हणावं आलाय, असं झालं पाहिजे ना तसं झालं पाहिजे. डोक्यावर ना महिला पावसात वाहत असताना ज्यावेळी तो असा टोपलीतून पाण्यातून असा नाकातोंडात जातो, त्याची दुःख तुला नाही कळणार. पुढारी होणं फार सोपं आहे.
हे ऐकल्यानंतर हा नेमका काय प्रकार आहे हे अनुभवण्यासाठी बाबांनी डोक्यावर घोंगडं घेऊन त्याच्यावर टोपली घेऊन तो मैला वाहत होते. रात्रीचे ते चाललेले असताना, हे वरोऱ्याची गोष्ट आहे, रस्त्याच्या कडेला जो चर खणलेला गटार जी होती, पाऊस अतिशय धुवाधार पडत होता आणि तिथं काहीतरी हललं. ते हललं, ते काय हललं म्हणून बघितलं जवळ जाऊन, तर एक माणूस ज्याच्या नाका तोंडातून कानातून डोळ्यातून किडे येत आहेत असा एक क्षयरोगी, आपला कुष्ठरोगी होता तिथे. ते घाबरले, डोक्यावरची टोपली टाकली आणि पळून गेले. त्याच्यानंतर एक गोष्ट त्यांना सातत्यानं त्रास देत राहिली की अजंठा आणि वेरुळासारख्या ठिकाणी तुटलेल्या मूर्तींमध्ये आम्ही सौंदर्य शोधणारी माणसं, एक जिवंत माणूस तिथं पडलेला आहे, त्याला बघून मी घाबरतो कसा, असं माझं का झालं? आणि ही एक गोष्ट आहे, त्यांचं आयुष्य पूर्ण बदलून गेली. दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या 6 गायी, 6 पेशंट, 2 गायी, विकास, प्रकाश आणि ताई, शंकरदादा होते त्यावेळी, यांना घेऊन ते वरोऱ्याला आले. वरोऱ्याची जमीन ही आपल्या सरकारनं त्यांना दिली. अतिशय बंजर सगळं होतं, जनावरं खूप होती. आणि मग तिथे आनंदवन नावाची गोष्ट निर्माण झाली. बाबा आणि ताई, त्याच्यानंतर प्रकाश आणि विकास, भारती, मंदा, आता त्यांची मुलं. मी नेहमी म्हणतो की आमटे कुटुंबामध्ये त्याग हा अनुवंशिक आहे. सगळं देऊन टाकलं त्यांनी, स्वतःच्या नावावर कुठलीही गोष्ट नाही. काल अनुचा मला एक मेसेज आला आणि त्याच्यामध्ये समीक्षा, त्याची बायको, गडचिरोलीच्या अतिशय आतल्या कुठल्या तरी भागामध्ये त्यांनी शाळा सुरू केलेली आहे. बरं, माध्यम कुठलं आहे तर माडिया, भाषा तीच, कारण त्या मुलांना तेवढंच समजतं, तेच येतं. भाषा शिकवण्यामध्ये त्यांचं बालपण हरवायचं नाही. एक दुसरी भाषा कुठली शिकवायची अजून, तर मग इंग्लिश. ते इंग्लिश आणि माडिया या दोनच भाषा. त्यांना काय सोयीचं आहे, अभ्यासक्रम त्यांना कसा हवा आहे, शिकायचं त्यांना आहे, तुम्हाला नाही, ते शिकणार आहे. अशा पद्धतीचा तो हे पाहिल्यानंतर, म्हणजे ज्या समीक्षाला मी आपली अशी समजतो, त्यावेळी मी काल तिला मेसेज पाठवला की आपली मुलं आपल्यापेक्षा मोठी झाली की बापाला फार अभिमान वाटतो, मी तुला नमस्कार करतो.
आणि या तुमच्या वयाची आहे बरं, नकळत्या वयामध्ये ही मुलं जर असं करू शकत असेल तर आपण का नाही? इथले तुम्ही सगळे करणार आहात, करायला पाहिजे वगैरे हे मी कधीच म्हणणार आहे नाही, तर तुम्ही इथे आलाच नसता. काहीतरी जगण्यासाठी नेमकं कारण काय, आपल्याकडं दुर्दैवानं तो गोंधळ झालेला आहे. जगायचं कशासाठी हे आपल्याकडे कळत नाही आहे. मला खूप काहीतरी करायचं आहे, खूप काय म्हणजे खूप म्हणजे नेमकं काय करायचं आहे ते मला माहीत नाही. शिवाजी महाराजांचं नुसतं नाव नाही घ्यायचं बरं का, आपली पात्रता नाही आहे तेवढी. छत्रपती हा शब्द घेण्याची आपली लायकी नाही आहे, त्याच्यासाठी खूप काहीतरी आपल्याला द्यायला पाहिजे. स्वातंत्र्यासाठी किती पिढ्यांनी किती काहीतरी दिलंय, आपली एक पिढी नाही का देणार हे सगळं सुधारण्यासाठी? निश्चित देईल. आणि मग ती समोर बसलेली असते. खरं तर मी इथून तुम्हाला नमस्कार करायला आलो, तुम्हाला सांगायला नाही आलो. हे तुम्ही करताय ते खूप छान आहे, ते छानच असेल आणि त्याचा परिणाम अप्रतिम असणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की कधी जर जमलं तुम्हाला एकदा तरी हेमलकशाला आणि आनंदवनला जाऊन या. म्हणजे विकास प्रकाशचं कसं झालं, त्याच्यावर सिनेमा झाल्यामुळे प्रकाशला खूप प्रसिद्धी मिळाली, पण विकासचं काम इतकं मोठं आहे. म्हणजे बाबा ज्यावेळी कसराबादला गेल्यानंतर नर्मदा बचाव आंदोलनामध्ये सगळं आनंदवन हे बाबा विकास सांभाळत होता. ज्या पद्धतीनं आनंदवनाला तुम्ही खरंच जाऊन पाहायला पाहिजे. मग आपल्याला नेमकं लक्षात येतं आपण कुठे आहोत, मी किती लहान आहे हे मला कळण्यासाठी मी नेहमी आनंदवनमध्ये जायचं. कारण मधल्या दरम्यान तुम्ही शहरामध्ये आल्यानंतर एखाद दोन चित्रपटाला लोकांची पसंती मिळाल्यानंतर आपल्याला वाटतं की अरे वा आपण काहीतरी झालो, की एकदा मग आनंदवनमध्ये जाऊन यायचं की मग लक्षात येतं की नाही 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 आपण अजून काहीच झालेलो नाही.